तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे आपल्या हेल्मेटला जे फोन माउंट असतंय ते आपण कसं इन्स्टॉल करायचं याविषयी आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे आपलं. तर हे आपल्या हेल्मेटला इथे लागणार आहे असं तुम्ही असे बघू शकता. या टाईपमध्ये सेटअप होणार आहे आपला. तर तुम्ही बघितलं असेल या प्रकारे आपल्याला इथे लावायचं आहे ते. आपण आता मी खोलून तुम्हाला बसून दाखवतो पूर्ण. हे बसवायच्या आधी तुम्हाला हे जे वायझर फिट करायचं असतंय आपण हा एकदा काढून घेऊ थोडंसं, म्हणजे बसायला प्रॉब्लेम येणार नाही. हे असं वायझर निघतंय, सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. फक्त स्ट्रॅप एकदा बसले पाहिजे. आणि आता असं थोडं बसलंय तर आपण फक्त आवळून घेऊ एकदा, दोन्ही स्ट्रॅप आवळून घेऊ. या प्रकारे तुम्ही बघू शकता. आता एक एकदा स्ट्रॅप लूज आहे, आवळून घेऊ एकदा, दोन्ही स्ट्रॅप आवळून घेऊ.
तर या प्रकारे तुम्ही बघू शकता की आपलं फिट बसलेलं आहे, थोडं लूज आहे, तर फिट करतो. आवळून घेऊ एकदा, दोन्ही स्ट्रॅप आवळून घेऊ. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता की आपलं फिट बसलेलं आहे, थोडं लूज आहे, तर फिट करतो. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता की आपलं फिट बसलेलं आहे, थोडं लूज आहे, तर फिट करतो. आवळून घेऊ एकदा, दोन्ही स्ट्रॅप आवळून घेऊ. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता की आपलं फिट बसलेलं आहे, थोडं लूज आहे, तर फिट करतो. तुम्ही बघू शकता आता पूर्ण टाईट बसलेला आहे.
या प्रकारे आपला फोन माउंट बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आत्ता आपलं फोन माउंट बसून झालेलं आहे. तर आत्ता आपण याच्यावर फोन फिट करून बघू फोन बसतोय का नाही. तर फोन फिट करण्यासाठी इथं तुम्हाला ॲडजस्टमेंट दिलेली आहे. या ॲडजस्टमेंटला तुम्ही असं ढिल्लं करत असाल तर हे वर हा गॅप वाढत जाणार याच्यात. मग आपण हा आपला फोन फिट करू शकतो. असं तुम्ही याच्यात फोन फिट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपला फोन हेल्मेटवर माउंट झालेला आहे. तर बसवताना फक्त एक लक्षात द्या की जे आपलं व्हॉल्यूम आणि पॉवर बटन असते त्याच्यावर बसू नका, जेणेकरून ते बटन दाबल्या जाणार नाही आणि तुमचा व्हिडिओ मध्येच बंद होणार नाही. आणि बसवल्यावर एक लक्ष द्या, याचे तुम्ही रबराचे स्ट्रॅप बघतायत, या स्ट्रॅप या पण तुम्ही याच्यावर असं आवळू शकता, असं आवळू शकता.
हे बघा, या आवळल्याने काय होईल, फोनला अजून सेफ्टी भेटेल. म्हणजे इथं पण सेफ्टी आहे आणि या स्ट्रॅपमुळे पण फोन पडणार नाही तुमचा. तर इथून बघू शकता अशा प्रकारे आपला हा मोटो ब्लॉगिंग सेटअप रेडी आहे फोनचा, स्वस्त जुगाड. तर हे आपलं रेडी आहे सेटअप. तुम्ही तुम्हाला घालून दाखवतो की कसं बसेल. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपला सेटअप रेडी आहे. आता वायझर लावलं तरी थोडं म्हणजे वायझर पूर्ण लागणार नाही तुमचं, पिन लॉक असते ते होणार नाही, कारण इथं स्ट्रॅप आहे या. तुम्ही या साईडने बघू शकता असं असं जास्त काही प्रॉब्लेम नाही, हवलं तरी जास्त काही प्रॉब्लेम नाही, असं पडत नाही फोन काय. असं फक्त हे स्ट्रॅप आहेत ना, या ज्या स्ट्रॅप या फक्त फिट करत जावा आणि रेग्युलर थोडं चेक करत जावा या फिट आहेत का नाही.
तुम्ही बघू शकता आपला मोटो ब्लॉगिंग सेटअप हा आत्ता रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही जर फोन माउंट घेणार असाल तर फिट करून तुम्ही मोटो ब्लॉगिंग करू शकता.
तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहीत होईल की आपलं फोन माउंट असतो तो कसा हेल्मेटवर इन्स्टॉल करायचा. तर असं इन्स्टॉल करून तुम्ही पण तुमची मोटर जर्नी चालू करू शकता.